Ladakhचा प्रवास म्हणजे फक्त डोंगर किंवा रस्त्यांचा खेळ नाही, तर आपल्या मनाशी, जिद्दीशी आणि स्वप्नांशी होणारा तो संवाद आहे. प्रत्येक वळणावळणाचा धोका, प्रत्येक चढउतारांची परीक्षा आपल्याला सांगून जातात की जीवनही असंच असतं. काही क्षण थांबायला लावणारे, काही क्षण श्वास रोकायला लावणारे, पण शेवटी धैर्य, मनाची शांतता आणि पुढे जाण्याची हिंमत असेल तर आपणच आपल्या गंतव्याच्या जवळच नक्की पोचतो. Ladakh हे आपल्याला शिकवतं की प्रवास जितका कठीण तितकाच तो आपल्याला मजबूत बनवतो आणि शेवटी ते दिसणारे सौंदर्य ते फक्त नजरेत नाही तर ते मनातही कोरलं जातं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सगळे? तर आज आम्हाला जायचं होतं हानलेसाठी, हानलेवरून उनमिंगलासाठी. बट काल रात्री इकडे भरपूर पाऊस पडला. आज आम्ही इकडे पँगॉंगमध्ये राहिलेलो. पँगॉंगमध्ये पण भरपूर पाऊस पडला आहे. बाईक सगळ्या आमच्या ओल्या झाल्या होत्या, आता चुकल्या आहेत. बट ह्याच्यापेक्षा मान आणि मेरेक हे याच्या पुढे आहेत. तिकडे पण एवढा जोरजोरात पाऊस पडला आहे की तिकडचे रोडच बंद झाले आहेत. तर आज जे बायकर्स आहेत, जे ज्यांना उन्मिंगला जायचं आहे, तर ते आज जाऊ शकणार नाही कोणी, कारण की सगळ्यांना इकडेच थांबावं लागेल. आणि वरतून आम्हाला पण हे पण कळलं आहे की मनालीचे रस्ते पण भरपूर पावसामुळे बंद झाले आहेत आणि मनाली ते चंदीगड पण रस्ते भरपूर खराब होऊन रस्ते लँडस्लाईड भरपूर झाले आहे. पहिला आम्ही आता Lehमध्ये पोहोचू, मग आणि डिसिजन घेऊन की काय करायचं आहे पुढे. चला मग आता Lehमध्ये भेटू.
चला मग आता झालं आहे, आम्ही इकडून निघालो. आम्ही आता हा सुंदर Pangong Lake बघून झालं आहे आमचं आणि आताही खूप सुंदरच आहे तो बघायला. किती सोडावं असं वाटत नाही आहे, पण आता अनफॉर्च्युनेटली निघावं लागेल, कारण की मग अजून जर चुकून पाऊस पडला वगैरे झाला आणि इकडचे on the way to Leh जेव्हा चांगला ब्लास्ट जर चुकून बंद झाला तर अजून प्रॉब्लेम होईल. चला, Pangong Lake इकडूनच संपलेला आहे. एवढंच होता आपला सुंदर Pangong Lake. चला, टाटा, बाय बाय. लवकरच भेटू तुमची सुंदरता परत बघायला. चला चला, on the way to Leh market. पण आता चांगलापासून जाय ना. चला. वाव, दुर्बुची सीनरी पण एवढी सुंदर आहे. इकडे दगडी पडली आहेत ऑन the way. पण पँगॉंगवरून चांगला पासला येण्यासाठी जे रोड आहेत अतिशय सुंदर आहेत, अतिशय खूपच सही आहेत रोड. चला, आता आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे.
खूप मजा आली ॲक्च्युली बघायला गेलं तर. आज ते तर आपण बोलतच नंतर, पण आताही भरपूर मजा येते राईड करण्यासाठी. मी 15 किलोमीटर अजून जायचं आहे पुढे, तर पेट्रोल पंप आहे, थोडंसं पेट्रोल टाकून ठेवतो, का की थोडी रिस्क नाही घ्यायची आहे. ऑलरेडी पेट्रोल दिसतंय मला, अर्धा टाकी, पण अजून एक सेफर साईड पेट्रोल भरून घेतो. हे दृश्य माझ्या डोळ्यातून असं यायचं असं वाटतंय पुढचा एक महिना जाणार नाही आहे. म्हणजे असे नजारे बघत राहावे, बघत राहावे, बघत राहावे असं आहे. झोप लागेल का मला घरी जाऊन? वाटत नाही. बरोबर सवयीनच. पेट्रोल पंप आता आल्यावर आहे पेट्रोल पंपला. आता याच्या पुढे आता Leh मार्केटपर्यंत पेट्रोल पंप नाही आहे आणि चांगला पास खूप लांब आहे. सेफर साईड आम्ही आता भरून घेतो 500 500 पेट्रोल. रेट पण जास्त आहे, 102. म्हणून चांगला पास पडून आता पुढे हे नाही आहे कुठे पेट्रोल पंप I think पुढपर्यंत, मग रिस्क नको म्हणून थोडंसं पेट्रोल भरून घेतो. तर चांगला चालू झालेला आहे. अय्यो हा, चांगला आता 30 किलोमीटर चढायचा आहे चांगलाचा घाट. 10:30 वाजले आता, मे बी 11पर्यंत पोहोचू, 11 किंवा 11:15पर्यंत. नदी किती छान वाहते आज, वाव, गावात आहे. हा ग, चला चला, आता सगळ्या रिव्हर क्रॉसिंग जेवढा होतं तेवढा झालेला आहे आता. म्हणजे आता पायापर्यंत पूर्ण <laughs> मांडीपर्यंत पाणी आले, भिजलंय थोडा, पण ठीक आहे, सुकून जाईल. ऊन पण आहे आणि ही ड्रायफिट आहे, ड्रायफिट नाही म्हणू शकत त्याला, बट पॅन्ट टक्के सुकून जाईल. मेन शूजमध्ये पाणी नाही गेलं पाहिजे, वाटतं थोडं जावेल, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चला, इकडचं आकाश किती क्लिअर आहे. तर पँगांगमध्ये जर क्लिअर असतं ना तुला बरोबर मिल्की वे गॅलेक्सी दाखवली असती. अनफॉर्च्युनेटली खूप क्लाउडी वेदर, पाऊस पडतोय म्हणून आम्हाला काय बघायला भेटलं नाही. तरी 1:30 वाजता उठलेलो, एकदा बघितलं बाहेर असं खिडकीतून, पूर्ण क्लाउडी क्लाउडी आकाश होतो, काही मिल्की वे गॅलेक्सी काही दिसत नव्हतं. थोडेसे स्टार्स होते पण तशी मजा नाही. It's Royal Enfield Himalayan.
No, I'm seeing here any sticker is there. 450 cc.
चला मग, झाला येतं इकडचं पँगाँग लेकचं, पँगाँग सॉरी चांगला पास, चांगला पास मस्तपैकी 17,000 फीटमध्ये प्रॉपर केला आहे आम्ही. तर चला मग आता निघू इकडून. पुढे थोडं थांबू, जास्त हाईटवर जास्त वेळ थांबू नाही शकत, म्हणून निघूया. चला बाई, चांगला पास म्हणून आता झालेला आहे, खूप चांगला आता पास. आता घाट उतरूया पुढे, मग पुढे थोडा वेळ थांबू, जरा पाणी पिऊ वगैरे, जरा ब्रेक घेऊ, बाहेर बाहेर खाऊ जरा, मग निघू. तर रस्ते थोडे खतरनाक आहेत, वाटत थोडे सिंपल नाही. तुम्ही बघा किती खाली दरी आहे अशी पूर्ण, असं इकडून असं जाग या जवळजवळ दरी आहे पूर्ण. It's not easy. तर जो पण याल आरामात आणि एकदम सुखरूप या, हळूहळू यायचं, समोर गाडी जायला जागा द्या, स्पीड कमी करा. तशी मी स्पीड आता कमी करतोय, पासिंग असते तेव्हा. आणि मग एकदम सेफली पुढे पळा, पुढे चला. रायडर्सची मोठी टोळी आलेली आहे, सही आहे. इंडियन अजून एक रायडर ग्रुप आहे मस्त इंडियन फ्लॅगमध्ये, मस्त छान असे दिसत आहेत. आणि त्यांच्या ग्रुपमध्ये पण एक बॅकअप व्हेकल पण आहे, दोन बॅकअप व्हेकल आहे इनफॅक्ट. पण छान वाटतं इंडियन फ्लॅग बरोबर. असं नेक्स्ट राईडला तर इंडियन फ्लॅग बरोबर घेऊन जाऊ, कारण की आता इंडिपेंडन्स डे आहे ना.
आता मग शेमध्ये पोचलो आम्ही आता थिकसेवरून पुढे. आता शे, जिकडे शे पॅलेस आहे ना तिकडे रेस्टॉरंटमध्ये थांबलो, थोडंसं खाऊन घेतो कारण की भूक भरपूर लागलेली. आता आम्ही सकाळी अर्ली मॉर्निंग निघालो 9 वाजता, थोडासा नाश्ता करून. आता किती वाजलेत? 1:30 वाजले आता. मग आता इकडून आता Leh फक्त अर्धा तासच राहिलाय. चला मग पुढे बघू काय करायचं.
झालं आता जेवण, आता परत हॉटेल रूमवर आम्ही चाललो आहे. चला तर मित्रांनो, संपला आहे आमचा आजचा प्रवास. आज आम्ही परत आमच्या बॅक टू पवेलियन म्हणजेच the Leh the palace लेमध्ये आलेलो आहोत. पोचलो आता खूप आरामदायक प्रवासाने. आज तर आरामात चालू आहे रुपेशने. आणि अशा प्रकारे परत आम्ही पॅलेसमध्ये आलेलो आहोत.
चला.